राम राम मंडळी, कसे आहात आपण सर्वजण? मी आशा करतो आपण सर्वजण आपोआपल्या घरी ठीक असाल. मित्रांनो, माझे नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपले नेहमीप्रमाणे स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो शनी शिंगणापूरला शनिदेवाच्या दर्शनासाठी आणि आता मी मंदिराच्या परिसरामध्ये आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शनेश्वर देवस्थान शनी शिंगणापूर. तर चला मित्रांनो, कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे बघा समोर प्रवेशद्वार आहे, त्या ठिकाणी लिहिलं आहे मंदिराकडं जाण्याचा मार्ग आणि तिथून आपल्याला आतमध्ये जायचं मंदिराकडं. आणि असं आतमध्ये जाऊन समोर असं या साईडला मंदिर आहे पलीकडे लगी. आणि आपण आता सध्या पार्किंगच्या परिसरामध्ये आहोत. ही सगळी पार्किंग इथं बघा, या फोर व्हीलर गाड्या लावलेल्या आहेत सगळ्या. आणि ते समोर बघा मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच इथं दुकानं वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. आणि इकडं समोर बघा, इकडं भक्त निवासी आणि इथं दुकानातसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात मंदिरासमोर. बघू शकता तुम्ही किती दुकानं या ठिकाणी आणि त्याच्यावरती त्या रूमा काढलेल्या आहे भक्त निवासी ती. तर चला जाऊ पुढं आपण आता. तर मित्रांनो, असं हे देवस्थान आहे बघा, हे समोर अशी बिल्डिंग आपल्याला भली मोठी बिल्डिंग या ठिकाणी पाहायला मिळते. आणि हे मधून मधून रस्ता आहे बघा, ते समोर काय तुम्हाला दिसत असेल, तिथून प्रवेशद्वारे समोर जायचं आपल्याला आणि बारीला लागायचं बघा. तुम्ही बघू शकता किती छान गार्डन इथं मंदिरासमोर बनलेलं आहे. तर बघा अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि इकडं समोर पण काही शनिदेवाच्या मूर्त्या लावलेल्या आहे वाटतं. त्या तिथून समोरून आलो होतो आपण, मध्ये प्रवेश केला आणि तसंच पलीकडं आपल्याला तिकडं दर्शनासाठी जाणे. तर चला आणखीन पुढं जाऊन बघू कसं आहे शनेश्वर देवस्थान शिंगणापूर ते.
तर मित्रांनो, हे असं मंदिर आहे बघा समोर. हे समोर पाटी लिहिली, पाटीवर लिहिलेलं आहे हरिओम शनीश्वराय नमः. तर मित्रांनो, हे समोरचं मंदिर आहे आणि या ठिकाणी बघा उघड्यावरच शनिदेवाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ते तिथं लोक तेल घालण्यासाठी दर्शन करण्यासाठी गेलेले आहे. तर हे असं शनि शिंगणापूर आहे. खूप गर्दी आहे, समोरून गर्दी बघा, पलीकडून समोरून बारीला लागलेले लोक. असं उघड्यावरच मूर्ती आहे शनिदेवाची. सावलीने हे मंदिर आउटसाईडला बनलेलं आहे, थोडं पाठीमागं आहे आणि मूर्ती इकडं समोर आहे बघा. हे लोक आहे इथं, ते तिथं समोर लोक तेल वगैरे घालू लागले बघा. तर मित्रांनो, हे लिंबाच्या झाडामध्ये दिसतं बघा तुम्हाला, तिथं पूजा पाठ वगैरे करण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आणि इकडं झाडं झुडपं आहे, झाडाखाली इथं बाकं वगैरे ठेवलेले बसण्यासाठी. आणि चला आता इकडं समोर जाऊन बघू आपण. तर मित्रांनो, ते बघा समोर लोक आहे आणि तिथून बारीला लागले ते असे चालत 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 पुढं जातात तिकडं मंदिराकडं, मूर्तीकडं शनिदेवाच्या. आणि इकडं बघा समोर ते लोक येऊ लागले तिकडून, तिकडून आलो होतो आपण दर्शनासाठी. हे बघा या ठिकाणून समोरून आलो होतो बघा, इकडून रस्ता येण्यासाठी आतमध्ये. आणि हे लोक चालले आता दर्शनासाठी मध्ये लाईनीनं. आणि इकडं समोर बघा तिकडं शिवाजी महाराजांची आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी. तर चला आता या इकडं जाऊ समोर, तिकडं बघू काय ते तिकडं समोर मंदिर आहे. तर मित्रांनो, हे बघा इकडं समोर रस्ता आहे मंदिराच्या परिसरामध्येच. बघा किती छान किती सुंदर मंदिर बनलेलं आहे. खूप सुंदर देवस्थान आहे बघा.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा शनिदेवाची मूर्ती ठेवलेली आहे मंदिरासमोरच. आणि इकडं बघा या साईडला मंदिर आहे, हे लोक चालले इकडं दर्शनासाठी. ते तिकडं समोर आपण पहिल्यांदा बघितलं बघा. तर मित्रांनो असं हे शनेश्वर देवस्थान आहे शिंगणापूरचं आणि खूप छान खूप सुंदर आहे. आणि या ठिकाणी येण्यासाठी खास वातावरण म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी सायंकाळच्या टायमाला चार नंतर खूप छान असतं. आणि बघू शकता तुम्ही किती छान गार्डन वगैरे या ठिकाणी केलेलं आहे. तर मित्रांनो चला आपण हा व्हिडिओ हा ब्लॉग इथेच पूर्ण करू. आणि तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ शिंगणापूरचा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.